इतकं छान वातावरण झालेलं होतं. जसं मी उठल्या उठल्या दार गेट उघडलं आणि दादा आणि लाडू गेले देवपूजेसाठी फुलं घेऊन येण्यासाठी. तर सकाळ आज संडे आहे ना, त्यामुळं खूपच लवकर उठले होते ते पण, कारण अभ्यास नव्हता, काही नाही, शाळेतही जायचं नव्हतं. तर तर सकाळ सकाळी फुलं आणायला सांगितलं होतं. रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे, फुलं आणायला गेलता. फुलं तर आणलाय खरं, पण त्यामध्ये सगळं त्याचे जे देठं असतात म्हणजे काळे काळे झालेले, तर ते सगळंच घेऊन आले. आणि आज भरपूर सारे पारिजातकाचे फुलं आहेत. तर चला देवपूजा करू. हे बघा, ह्यामध्ये काय घेऊन आलाय सगळं. इतकं लहान आहे की यातून काढणं सुद्धा अवघड आहे. समोर हे फुलात काय घेऊन आला रे बाळा? सोप्पं बघितला वाटतं, पटकन भरून घेऊन आलाय. आईचं काम वाढवलं. मला जायचंय Samarthला ट्युशनला सोडायला. आज साडे दहा ते बारा ट्युशन आहे, पण लाडू म्हणते नाही. इकडे बघा, बिऊ पांघरून मस्त दुधू चालू आहे. दादाला सोडायला जाऊ?
किती वाजलेत?
नको, कालच्या एवढे
दहा का? ए दहा.
थांब. किती वाजले सांगू का तुला? दहा ते वीस,
बाय.
सात मिनिट आहेत. थांब, मी दादाला सोडून येऊ का? आ जाते की. तू दूध पी, मी दोनच मिनिटात आले, अर्ध्या वाटत सोडून येते.
नाही तर जाऊ
जाऊ जाऊ नाही,
नुसतं घरात खालीपर्यंत.
तसं तू एकटा जाऊ शकतो, पण वाटेनं गाई आणि कुत्रे लई आहेत, त्यामुळं मला भीती वाटते. त्या दिवशी लेकराच्या अंगावर माझ्या कसली बाय आलती नकटोच्या माझ्या. ती फुलं तसे का बरं आणले आज? ही पिंक कलरचे तर आणलाच नाही.
आणलेले दोन.
दोन तीन. तुला पिंक कलर का बरं आणू वाटत नाही? एकदा तो पिंक कलर आणायला गेल्यावर ना इतकी मोठी आळी त्यावर त्याला दिसली होती, तेव्हापासून तो पिंक कलरच्या झाडाला जास्त जातच नाही. गेला तर दोन तीन फुलं घेऊन येतो निमताला, ती बी मी रागवते म्हणून. ओ चल दादाला सोडून येऊ, उठा. फायनली आम्ही सगळेच निघालो दादाला सोडायला. लाडू पण निघाला. चला, आतला बल्ब बंद आहे का तेवढा बघ. तसं तर आज बालसंस्कार वर्ग होता, पण ट्युशन आणि त्याचा एकच टायमिंग आहे, त्यामुळं शक्य नाही झालं. बोलो दादाला. तुझे केस का तर आले रे बाळा? उभाच टाकते, त्याच्या केसाचा काय प्रॉब्लेम आहे काय माहिती. चलो चलो, काय झालं आता? राहू दे, मी घेते, चल. आम्ही आता दादाला सोडतोय आणि येताना दूध घेऊन येतोय. दूध संपलंय. हाय ना, मी ये बूट घालते. ये चांगले चांगले कपडे येत, तर ह्याला हेच आवडते, साधं टी शर्ट आणि साधी पॅन्ट घालायची. किती छान छान जॉकेटचे टी शर्ट आहे, डबल भाई, हाफ भाई. हम्म काय पोरांचं इतके मोठे भारी कपड्याला पैसे घालून अजिबात हात लावत नाहीत, रडतो डायरेक्ट. इकडे बाई, तू काय चाललंय? तुला दिसायचंय? हा दिसला, चला हळू दादू. ए चल रे पिलो, चल चल लवकर चल, लेट होतोय. हळू हळू. आ आ क्रिकेट संडे स्पेशल खेळतो का? जाऊ दे, घे ट्युशनला सुट्टिंग खेळ. हे हे गाय म्हणतो, गाय नाही बाळा, गाढव आहे गाढव. काय नाही रे, गाढव आहे गाढव.
गाडवे
काय आहे? गाढव आहे? कुठं आहे गाढव? हा खरंच गाढव आहे की. तुला दिसला गाढव? तू बी गाढवच आहे की. इकडे बघ, इकडे बघ, तू पण गाढव आहे ना?
हा गाडवे.
<laughs> ये मजाक था, क्यूट क्यूट मजाक था. ए गाढव, मम्मीच्या गाढव. <laughs> चलो, त्याला मी आता पाच मिनिटापूर्वी सांगितलं की त्याला गाढव म्हणतात. त्याला एक गाढव दिसलाय. मम्मी गादू, मम्मी गादू, नुसतं गादू गादू चालू आहे. गादूच्या नादात ट्युशनला लेट होऊन चालला. ए तू कुठं चाललाय तिकडं? चला चला पळा पळा, लर्निंग लर्निंग. हे बघा आमच्याकडे सगळीकडे नुसतं शेण, गाढव आणि गाई एवढंच सापडल. चल ना. दूध आणलं, दूध तापायला ठेवलं, दादाला सोडून आलो. आमच्यासोबत कोण आलंय? आमच्यासोबत आले सानू दीदी. हाय सानू, सानू हाय. कोण आहे लाडू? कोण आलंय? हा दीदी, दीदी आले. दीदी सोबत खेळा मग. हा पझल खेळत होती इथं. पझल खेळा, बिस्किट खाऊन मग पझल खेळा. तोपर्यंत मी देवपूजा करून खाऊ बनवते. बनवू करते. देवपूजा झालेली आहे आज आपली. काय करतोय? दीदीची लीड पेन्सिल घेऊन कशाला दिली त्याला? तोडेल बरं का. काय करतोय? तुटते. करमते दीदी सोबत? आपल्या घरी ठेवून घ्यायचं का दीदीला? हा नाही म्हणते. विचार त्याला, मी राहू का विचार.
मियाव.
हं ला ब्यू चादर देतो का तुझी दीदीला? नाही म्हणते. ब्ल्यू चादर देऊ दीदीला? हा हा ब्ल्यू चादरला हात नाही लावू देत. दीदीला आणि लाडूला बनवायचंय मला पोहे. आम्ही दीदीला बनवत होतो पोहे, तितक्यात तिच्या मम्मीचा आला फोन की पाठवा, बाहेर जायचंय म्हणते दीदी. चला जाऊ, चल दीदीला सोडू. ये दीदीला पाठवू.
बेनो.
जाऊ का म्हणते दीदी? नको म्हणा, नको, लहा म्हणा, लहा माझ्यापाशी.
नको. या. या बस.
<laughs>
नको.
दीदीला पटवायला कसं येतंय बघा, डोक्यावर बॅग घेऊन. <laughs> ओहो सुंदर सुंदर. कोण खाणार आहे शाबूचा? कुणा कुणाला आवडतो? खाणार आहे ना तो समन्या? नको लाडू तो चार पाचच तळतो मग. नाही ना खाणार? परत मागायचं नाही. तरी दे की दादाला एक तरी पापड दे, तस नाही करायचं. आत्ता मी जेवण करत होते, त्यात आलं माझं एक पार्सल. तर चला हे पार्सल आपण ओपन करून बघूया. मी जे आत्ता पार्सल ओपन केलं आणि मी हे बघा घालून बघितले तर खूप छान आहे, लॉंग आहे पूर्ण. हे बघा लूज पण आहे, हे बघा एकदम मस्त. आणि हे मला फक्त चारशे तीस रुपयाला भेटले, मला आवडलं, एकदम मस्त आहे. कपडा पण छान आहे कॉटनचा. इथं याला इलास्टिक आहे, इथं चार पाच हे आहेत, मोती आहेत, लुक छान आहे. आणि बंद गळा, म्हणजे जास्त गळा नाही, काळं पडत नाही, काही नाही, तर मस्त आहे.